यांच्या वतीने खरात साहेबांना आम्ही एकच रिक्वेस्ट करतो की आमच्या नंदीवाले समाजाला बौद्ध धर्म स्वीकारून एस सी मध्ये दाखले कसे देता येतील त्यासाठी प्रयत्न करावे, एवढीच मी विनंती करतो आणि मग माझी भाषण संपवतो. आणि आमच्या अशोक भाऊंचं उपाध्यक्षपदी निवड केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो आणि भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि तिथं होणारे अन्याय सुद्धा संकट सहन करतात. आणि पहिली गोष्ट, आमच्या समाजामध्ये गुन्हेगारी हा शब्द नाही. आमच्यामध्ये एकही मुलगा असं गुन्हेगारी क्षेत्रात नाही, ही आम्हाला छाती टोकून सांगावं असं वाटतं.
बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की घरावर जावा आणि लिहून ठेवा, मला सत्ताधारी जमात व्हायचं आहे. तुम्ही मी तुम्हाला आवाहन करतोय, तुम्ही लिहा घरावर जाऊन की मला माझा मुलगा कलेक्टर करायचा आहे, मला माझा मुलगा आमदार करायचा आहे. हे प्रत्येकाने घरावर लिहून ठेवलं पाहिजे. आपण शिक्षण घेतलं पाहिजे त्याच्याशिवाय. आणि घरात आले आले आपण म्हटलं पाहिजे हे वाच रे बाबा. आणि आपण स्वतः पण वाचलं पाहिजे, आपल्या बायकोनी पण वाचलं पाहिजे, मुलांनी पण वाचलं पाहिजे. काहीतरी एम ठरवलाय म्हणून आपण जीवनामध्ये जन्म घेतल्यानंतर फक्त जेवण करून झोपणे एम नाही. काही लोकांचं फक्त फक्त जेवायचं मला झोपायचंय. किती दिवस जगला याला महत्व नाही, काय केलं याला महत्व जीवनामध्ये.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Republican party of इंडियाचे आदरणीय एवढी परिस्थिती आहे आणि आजच्या काळात शिक्षणाचं फार गरज आहे आणि आमचे लोक शिक्षणाचा फायदा उठवत नाहीत. ज्यांना शिक्षणाचं महत्व कळलं त्यांच्या घरी शिकतायत पोरं, आणि ज्यांना कळलं नाही त्यांची ती अडाणीच आहेत. बघा, जवळजवळ चारशे ते पाचशे मतदान या गावामध्ये, पब्लिक किती दिसतोय तुम्हाला बघा. जे ते आपल्या गावामध्ये पोट पाणी भरण्यासाठी बाहेर जातात आणि तिथं होणारे अन्याय सुद्धा संकट सहन करतात. आणि पहिली गोष्ट, आमच्या समाजामध्ये गुन्हेगारी हा शब्द नाही. आमच्यामध्ये एकही मुलगा असं गुन्हेगारी क्षेत्रात नाही, ही आम्हाला छाती टोकून सांगावं असं वाटतं. आणि दुसरी गोष्ट, हा समाज एखाद्याने या खानाखाली मारलं तर दुसरे कान समोर करणारा समाज आहे आणि इमानदारीचा समाज. जर आमच्या रामतात्याचं एखाद्या ठिकाणी आम्ही गुलाल जर उचललं ते आम्ही कडलच नेणार. इथं दत्तामामा भरण्यासारखे आमदार या ठिकाणी आहेत, गेले तीस वर्ष झालं आम्ही निवडून देतोय आणि आजही आम्ही त्यांच्या पाठीशीच आहोत. आज कार्यक्रम घेण्याचा हेतू म्हणजे या समाजाला काहीतरी नवीन दिशा दाखवा म्हणून सरांना या ठिकाणी बोलवलं होतं. गावात काय गैरसमज झाल्यात ते त्यांनी गैरसमज दूर करावं, मी असं जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. म्हणून आज सरांना या ठिकाणी बोलवलं, जातीचं थोड्यात तुम्हाला माहिती दिलं. आणि आमचा समाज हा भीक मागून खाणार आहे तरी एकही आमच्या समाजातला एक आश्रम मध्ये म्हातारी म्हातारा नाही. खोटपेटीच नाहीत आमची लोक, पण आश्रम मध्ये आमची लोक जात लावत नाही. भीक मागून खाणार पण त्यात वाटून सगळ्यांना देणार, पण घरातच राहणार, एवढं छाती ठोकून मी या ठिकाणी सांगतो. या समाजाच्या अडचणी म्हणजे काय, शिक्षण कमी आणि नोकऱ्या आमच्यात एकही माणूस सरकारी नोकरीमध्ये नाही. इथून पुढे बी तुमच्या आणि जातीचे दाखले नाहीत. महत्वाचं म्हणजे काहींना अजून रेशन कार्ड नाहीत, काहींना आधार कार्ड नाही. आणि जर जातीचा दाखला तालुक्याच्या ठिकाणी जर मागायला गेलं तर साठ एकोणसत्तर वर्षाचा पुरावा मागितला जातो. आता हे भीक मागून खाणारा समाज, ह्या गावाला चार दिवस त्या गावाला चार दिवस जाणार समाज एकोणसाठ वर्षाचा पुरावा आणणार कुठून? हे एक जातीच्या दाखल्याचा महत्वाचा प्रश्न आहे आणि जातीचा दाखला असल्याशिवाय नोकरी मिळणार नाही. म्हणून या ठिकाणी मी तुमचा वेळ घेतला, थोडक्यात तुम्हाला सांगितलं. आणि आमच्या अंतुर्णे गाव, चिखली गावचे माजी सरपंच भटक्या विमुक्ती जाती जमातीचे दोन शब्द सांगतील. धन्यवाद.
पण आम्हाला आमच्या जातीला तुमच्यामध्ये आपण एकच आहोत. आम्हाला दाखले आमचे एन टी बी मध्ये आहेत, एन टी सी मध्ये करून द्या. आमच्या कायद्याला अट्रॉसिटी लागू झालं पाहिजे तुमच्या बरोबर. आणि जी
या ठिकाणी उपस्थित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिनजी खरात साहेब व त्यांचा गट व उपस्थित नंदीवाले समाज यांच्या वतीने खरात साहेबांना आम्ही एकच रिक्वेस्ट करतो की आमच्या नंदीवाले समाजाला बौद्ध धर्म स्वीकारून एस सी मध्ये दाखले कसे देता येतील त्यासाठी प्रयत्न करावे, एवढीच मी विनंती करतो आणि मग माझी भाषण संपवतो. आणि आमच्या अशोक भाऊंचं उपाध्यक्षपदी निवड केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो आणि भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश अध्यक्ष सचिन भाऊ खरात सर यांचे मनोगत व्यक्त करतील.
हॅलो, आज या ठिकाणी आर पी I Kharat गटाचे पदार्थ नियुक्ती होत आहे. पहिलं पुणे शहर युवक अध्यक्ष राहुल भाऊ घोडके यांची नियुक्ती होत आहे. त्यांनी लवकर या, राहुल भाऊ घोडके. पुणे शहर संघटक आयु जय भाऊ प्यागे यांची नियुक्ती होत आहे. शाखा प्रमुख आतुर्ण मोतीराम पवार यांची इथे नियुक्ती होत आहे. लवकर. पुणे शहर वाहतूक आघाडी उपाध्यक्ष आयु नितेश भाऊ वाघमारे यांची नियुक्ती होत आहे. शाखा अध्यक्ष आतुर्ण आयु मुस्लिम अप्पा शिंदे यांची नियुक्ती होत आहे. शाखा उपाध्यक्ष अतुर्ण आयु मुसा मोतीराम जाधव यांची नियुक्ती होत आहे. यांनी तो उपस्थित राहावं.
पप्पू साबळे, दोन मिनिटं मनोगत व्यक्त करा.
या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष या ठिकाणी सचिनजी खरात गट पुणे शहर या सर्वांचे या ठिकाणी आमचे गावचे सर्व नंदीवाले समाजाचे आमचे मित्र मुस्लिम मुसा यांनी या ठिकाणी त्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं. त्यांचा यथोचित सन् सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न केला. या ठिकाणी मी आपणा सरांना सरांना एकच विनंती करतो की सर्व आमचे मित्र आहेत, सहकारी आहेत, या सर्वांचं ते खूप या ठिकाणी काम कष्ट करत असतात. कष्टाळू समाज आहे. पुणे शहरामध्ये राहत असताना जर काही अनावधाने एखादा प्रसंग जर घडला तर त्यांच्याबरोबर तुम्ही खंबीरपणे पाठीशी उभा राहा अशी एक विनंती आपल्याला ठिकाणी करतो. आणि याला सर्वांच्या ठिकाणी सर्वच सर्वांच्याच वतीनं मनपूर्वक असं स्वागत या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
चालू आहे का? चालू आहे? चालू आहे ना?
बोला की चालू.
हे चालू आहे का?
रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजी राजे, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करू. सगळ्यांनी जरा थोडं शांत बसा, मी जरा महत्वाचं काहीतरी बोलणार आहे. आज इंदापूर तालुक्यामध्ये आपण जो Republican Party of India Kharat गटाचा शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, हा कार्यक्रम अशोक पवार या तुमच्या कार्यकर्त्यांनी, तुमच्या मुलाने हा कार्यक्रम सर्वांना एकत्र करून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाच्या मागे नेमकं उद्देश काय, नेमकं आपल्याला पाहिजे काय हे समजलं पाहिजे. कारण आज आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या शाखेचं उद्घाटन केलेलं आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया he party संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली आहे. मला सगळ्यात आश्चर्य वाटलं की आपले कार्यकर्ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा उल्लेख चांगल्या रीतीने करतात. रिपब्लिकन पक्ष हा भारतात आहे, रिपब्लिकन पक्ष हा अमेरिकेत आहे. रिपब्लिकन म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य. रिपब्लिकन म्हणजे लोकांनी लोकांसाठी तयार केलेलं राज्य. रिपब्लिकन म्हणजे लोकशाही. म्हणजे सांगण्याचा मुद्दा मला असा आहे तरुण कार्यकर्त्यांना, माझ्या आई वडिलांना, की रिपब्लिकनचा अर्थ नेमका काय, अशोक पवारने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष इथे का आणला हे माहीत पाहिजे. रिपब्लिकन म्हणजे काय? रिपब्लिकन पक्षाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहे हे सर्वांना माहीतच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशाचं संविधान लिहिलेलं आहे. त्यामुळे भारत देशामध्ये जे हुकुमशाही होती एक प्रकारे की मी श्रेष्ठ आणि तू नीच, ते संपून बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशामध्ये लोकशाही आणली, लोकशाही संविधान देऊन आणली. या संविधानामध्ये मी भाषण करत नाही, मी तुम्हाला काही गोष्टी सांगत आहे. या संविधानामध्ये प्रत्येक नागरिकाला समान अधिकार दिलेले आहेत. तरी सुद्धा आपल्याला स्वतःला असं वाटतं की आपण कोणच नाही, कारण आपल्याला आधार कार्ड नाही, आपल्याला रेशन कार्ड नाही, आपल्याला जातीचा दाखला नाही, आपल्याला शिक्षण नाही. जर नीट विचार केला, व्यवस्थित अभ्यास केला तर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पेतो तो गुरगुरतो. आपण शिक्षणच घेत नाही, आपण शिक्षणच घेत नाही. मग काही लोक म्हणतात आमच्याकडे पैसेच नाही शिक्षणाला. बाबासाहेब आंबेडकरांचंच आपण उदाहरण घेऊया. बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे काय होतं? काहीच नव्हतं. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, माझ्याकडे फक्त एक पापड होता. पापड खाऊन पाणी पिऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाईट नाही, काहीच कुठल्याच सुविधा नाही. आज तरी आपल्याला लाईट आहे. एखादा मुलगा घरामध्ये बसू शकतो अभ्यासाला, सगळं पाहिजे ते करू शकतो, सगळ्या सुखसुविधा आहेत. जेवण पोटाला आहे, लाईट आहे, पाणी प्यायला आहे. त्यावेळेस पाणी पण मिळत नव्हतं, लाईट पण मिळत नव्हती आणि जेवण पण पोटाला मिळत नव्हतं. तरी बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त बौद्ध समाजासाठी नाही लढा दिला. हेच समाजात गफलत होती प्रत्येकाची. प्रत्येकाला काय वाटतंय, प्रत्येक समाजाला बाबासाहेबांनी फक्त महारांसाठीच केलं, बाबासाहेबांनी फक्त बौद्धांसाठीच केलं. मला तुम्हाला ठामपणे सांगायचंय, संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या बौद्ध समाजाचे बाप आहेतच, पण तुमचे पण बाप बाप आहेत. तुम्ही ते मानलं तर बाप आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांचा विचार काय सांगतोय ह्याच्याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. किती दिवस आपला पोरगा जे आपण केलंय तेच करणार? सांगा ना आजोबा, तुम्हाला वाटतंय का तुमच्या मुलांनी तेच केलं पाहिजे? मुलाला वाटतंय का की माझ्या लहान मुलांनी तेच केलं पाहिजे? प्रत्येकाला वाटतंय की माझा मुलगा कलेक्टर झाला पाहिजे, माझा मुलगा आमदार झाला पाहिजे, माझा मुलगा खासदार झाला पाहिजे, माझा मुलगा खा-, अधिकारी झाला पाहिजे. परंतु यासाठी आपल्याकडे काहीच नाही. पहिले ध्यानात ठेवा, यासाठी आपल्याकडे ना जमीन, ना जायदाद, ना खिशात पैसे, ना राहिला घर. घर जर बांधलं शहरामध्ये नेऊन आपण, तर असे राज ठाकरे सारखी लोक म्हणतात झोपडपट्टी कशाला, कारण स्वतःचा जन्म बंगल्यात झालाय ना, त्यामुळे त्यांना काय कळणार हो दुःख, दुःख काय कळणार. पाऊस पडल्यानंतर तुम्हाला सांगतो आजोबा आणि सगळ्या आई वडिलांना, पाऊस पडल्यानंतर मला दुःख होतं कधी कधी. तुम्हाला वाटतं, तुम्ही म्हणसाल का अहो पाऊस पडल्यावर का दुःख होतं माहिती का? घरं गळतात हो आमची, घरं गळतात, घरात पाणी घुसतंय. ज्याच्या घरात पाणी घुसतं ना त्यालाच दुःख होतं. तो रात्रभर ती नवरा बायको स्वतःच्या मुलाला त्याच्या अंगाला पाणी नाही लावून म्हणून इकडं ग्लास ठेव, तिकडे तांब्या ठेव, इकडे ग्लास ठेव, तिकडे तांब्या ठेव, अशी आपली परिस्थिती आहे. आपली दुःख आणि वेगळ्या समाजाची दुःख ही फार वेगळी आहे, हे पहिलं ध्यानात ठेवा. आपलं आजही लढाई पाण्याची, आजही आपल्याला पाणी मिळत नाही. आपल्या गल्लीत किती वेळ पाणी येतं आणि दुसऱ्यांच्या गल्लीत किती वेळ पाणी येतं हा फरक आहे, हे ध्यानात ठेवा. बाबासाहेब आंबेडकरांनी यासाठी लढा दिला, ध्यानात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या तरच तो बंड करेल. म्हणजे गुलाम तरी कळतं का ना एखाद्याचा गुलाम? आपण किती दिवस कुणाचे शैक्षणिक गुलाम झालेलो आहे, सांस्कृतिक गुलाम झालेलो आहे. सांस्कृतिक म्हणजे सांस्कृतिक म्हणजे वेगवेगळे प्रकार असतात संस्कृतीचे, वेगवेगळ्या ठिकाणचे आपण गुलाम झालेले आहोत, पण कुणाचे गुलाम झालो ते आपल्याला कळत नाही. आपण फक्त विचार, एखादा आला त्याच्या नावाने अरे बापरे विजय असो हे बोंबलतो. अरे विजय असो परंतु तुमच्यासाठी काय करतोय तो, ह्याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. मी कुठल्या पक्षाच्या विरोधामध्ये बोलणार नाही, कुठल्या पक्षाची साईड घेणार नाही. आज आपल्या नंदी समाजाचा हा कार्यक्रम आहे. नंदी समाजाला मी सांगू इच्छितो, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की स्वतःचे प्रश्न जाणून घ्या, स्वतःचे प्रश्न जाणून घ्या, माझ्या समाजामध्ये काय प्रॉब्लेम आहेत ते प्रश्न सुटलेच पाहिजे. आज आपला पवारच ना, पवार सारखा मुलगा मला अत्यंत, मी आता भाषण ऐकलं, एक सांगतो, मला भाषण ऐकल्यानंतर पवारांचा इतका आनंद वाटला की बाबासाहेब आंबेडकर म्हणतात किती दिवस आपण गुलाम गुलाम म्हणून वावरायचं, किती दिवस, मी कोणाचा गुलाम होऊ शकत नाही, मी स्वाभिमानी आहे, हे प्रत्येकाला वाटलं पाहिजे. जेवणाच्या लाईनीत किती दिवस जाऊन थांबणार आपण? आपण विचार केला पाहिजे की जेवणाच्या लाईनीत मी ताट घेऊन किती दिवस थांबणार, किती दिवस मी पिशवी घेऊन लाईनीमध्ये थांबणार. मग आज मी थांबलोय, माझा मुलगा उद्या जेवणाच्या लाईनीत पिशवी घेऊन आणि ताट घेऊन थांबला नाही पाहिजे, हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे, हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. नाही तर आपण आपला एकच धंदा, उठायचं आणि लाईनीत थांबणे. एक मी एक मी समाजाला सांगतोय, आज अशोक पवार पुढे आलाय, अशोक पवार सारखे शंभर कार्यकर्ते पुढे आले पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की माझे वडील जर इथं म्हणजे माझे बाबासाहेब स्वतःच्या वडिलांना म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतःच्या वडिलांना म्हणतात, माझ्या वडिलांसारखे जर वडील इतर मुलांना मिळाले असते तर लाखो आंबेडकर तयार झाले असते. कारण बाबासाहेबांचे वडील त्या काळी, मी माझ्या मुलांना पण सांगतोय, सोपं नाही बोलणं, सोपं आहे करणं अवघड आहे. त्या काळी बाबासाहेबांचे वडील दोन वाजता उठवायचे मुलाला, दोन वाजता, मुलांना ऐका आणि शिक्षणासाठी आणि अभ्यास कर. आज तेच तेच बाबासाहेब बाबासाहेबांनी आपल्याला लोकशाही दिली, संविधान दिलं, अधिकार दिले. बाबासाहेबांमुळे आपण शर्ट पॅन्ट जे काही जेवण करतो सगळं बाबासाहेब आंबेडकरांमुळे. हे प्रत्येकाने ध्यानात ठेवलं पाहिजे. मग काही लोकांच्या डोक्यामध्ये एवढंच असतं, बाबासाहेब बौद्ध समाजी, बाबासाहेब सगळ्यांचे आहेत. बाबासाहेबांनी जितकं काम वंचित समाजासाठी, शोषित समाजासाठी, नाहीरे वर्गासाठी, नाहीरे वर्ग म्हणजे ज्याला काहीच मिळालं नाही आजपर्यंत, खरंच मिळालं नाही आजपर्यंत, जेवण जाऊ द्या, पाणी जाऊ द्या, अजून आधार कार्ड नाही. मला आश्चर्य वाटलं, मला म्हणजे माहीत आहे, असं नाही की माहीत नाही की आपल्या समाजाला काय काय गोष्टी नाही. आज आधार कार्ड नाही, जातीचा दाखला नाही, यासाठी काय करायला लागेल आपल्याला? किती दिवस जाऊन आपण मोर्चे काढणार, किती दिवस जाऊन कलेक्टर ऑफिसवर उपोषण करणार? मुळासकट मुळासकट उखडून टाका ना हे सगळं. हे सामाजिक जो अन्याय झालाय ना तुम्हाला, मुळासकट उखडून टाका ना. किती दिवस तुम्ही सामाजिक अन्याय स्वतः करून घेणार, शैक्षणिक अन्याय करून घेणार, सांस्कृतिक अन्याय करून घेणार? मला एवढंच सांगायचंय की एक ध्यानात ठेवा प्रत्येकाने, घरी गेल्यानंतर एक गोष्ट ध्यानात ठेवा प्रत्येकाने की आपला समाज काय करतोय, व्यसनामध्ये जास्त गुंतलेला दिसतोय. सिगरेट पे, दारू पे, कुठे गुटखाच खा, ह्याच्यामध्ये जास्त गुंतलेला समाज आहे. आणि हा या प्रत्येकाने ध्यानात ठेवलं पाहिजे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आई वडिलांनी ध्यानात ठेवलं पाहिजे, माझ्या मुलाला कोणतं व्यसन लागता कामा नये. माझे माझा मुलगा बाबासाहेब आंबेडकर म्हणतात,
ए भूषण, पाणी बाजू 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 ये म्हणजे नंदाई.
बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की घरावर जावा आणि लिहून ठेवा, मला सत्ताधारी जमात व्हायचं आहे. तुम्ही मी तुम्हाला आवाहन करतोय, तुम्ही लिहा घरावर जाऊन की मला माझा मुलगा कलेक्टर करायचा आहे, मला माझा मुलगा आमदार करायचा आहे. हे प्रत्येकाने घरावर लिहून ठेवलं पाहिजे. आपण शिक्षण घेतलं पाहिजे त्याच्याशिवाय. आणि घरात आल्या आल्या आपण म्हटलं पाहिजे हे वाच रे बाबा, आणि आपण स्वतः पण वाचलं पाहिजे, आपल्या बायकोनी पण वाचलं पाहिजे, मुलांनी पण वाचलं पाहिजे. काहीतरी एम ठरवलाय म्हणून आपण जीवनामध्ये जन्म घेतल्यानंतर फक्त जेवण करून झोपणे एम नाही. काही लोकांचं फक्त फक्त जेवायचं आणि मला झोपायचंय. किती दिवस जगला याला महत्व नाही, काय केलं याला महत्व जीवनामध्ये. नुसते नुसतं मी भाषण करून पण फायदा नाही, काय कृती करतो याला महत्व आहे. आत्ताच मला एका चॅनलचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं, राज ठाकरेंनी सकाळी वक्तव्य केलंय, कुणालाही महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही. बघा हे किती आरक्षण विरोधी लोक आहेत, हे लक्षात ठेवा. त्यांचा झेंडा घेऊन आपण पळतो, वरडतो मोठ मोठ राज ठाकरे, बेंबीच्या देठापासून वरडतो. पण तरुणांना तुम्हाला सांगतो, तुम्ही अभ्यास करा. आपलं कोण परक कोण, आई वडिलांना ओळखतो ना आपण, आई वडिलांना ही माझी आई, हे माझा बाप. तसं समाजामध्ये तुमच्या कोण अन्याय करते ते तुम्ही ओळखत नाही, तुमच्या आरक्षणाला धक्का कोण लावतो ते तुम्ही ओळखत नाही, तुमच्या विरोधी समाज विरोधी कोण वक्तव्य करतं ते तुम्ही ओळखत नाही. अरे काय चाललंय काय? टीव्ही नाही घरात तुमच्या, पेपर नाही वाचत, पेपर नाही वाचत तर मग हे दोन्ही तुम्ही जर पेपर वाचत नसाल तर शेजारी विहीर आहे, विहिरीत जाऊन उडी मारा ना, जगून फायदा काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाडच्या सभेमध्ये म्हणाले दलित समाजाला की जर तुम्हाला शिक्षण घ्यायचं नसेल, जर तुम्हाला स्वाभिमान जपायचा नसेल तर जगून काही फायदा नाही. जावा शेजारच्या विहिरीमध्ये जाऊन उडी मारा, मारायचं. किती किती दिवस जाऊन त्यांची गुलामी पत्करताय, किती दिवस त्यांची जाऊन गटर काढताय, किती दिवस त्यांचं जाऊन संडास साफ करताय. अरे संडास साफ नाही आता करायचं मला, संडास साफ करायला लावायचे दुसऱ्याला. ही भूमिका ठेवा ना, ही ठेवली पाहिजे ना. हा, मला सांगितलंय जातीनं हा व्यवसाय करायला. कोण जात, कोण धर्म, धर्म प्रत्येक धर्म हा चांगली शिकवण देत असतो, ठीक आहे, काय हरकत नाही. परंतु कुणी आपल्याला सांगितलं का हेच केलं पाहिजे म्हणून, म्हणजे तुम्ही कलेक्टर व्हायचं आणि आम्ही संडास काढायचं. किती दिवस हो, किती दिवस हे, किती दिवस? शंभर पिढ्या तेच करायचं का आपल्या? पाच हजार पिढ्या झाल्या तेच करतोय आपण. मला आता सांगितलं की राज ठाकरे त्या धाराशिवमध्ये, उस्मानाबादमध्ये राज ठाकरेंच्या काहीतरी मला वाटतं ते सर्किट हाऊसमध्ये वाटते राजभाऊ अक्षय, ते तिथं त्यांना मराठा आरक्षणाचे कार्यकर्ते गेले आणि सांगितलं की तुमची भूमिका काय, कारण ते सकाळी म्हणले मराठा आरक्षण कशासाठी, म्हणजे सॉरी महाराष्ट्राला आरक्षण कशासाठी, म्हणजे कोणालाच आरक्षण देऊ आरक्षण देऊ नका, म्हणजे आपल्याला मिळतंय ना S C N T S T ला, ते कोण कशाला आरक्षण. तुम्ही एन टी बी मध्ये मला अशोकनी सांगितलं म्हणजे विचार करा आपण कोणाबरोबर चाललोय, कोण आपल्या बरोबर चाललंय ह्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तुम्ही एन टी बी मध्ये जर असाल, एन टी म्हणजे काय हे सुद्धा अभ्यास आहे का? फक्त आरक्षण घेण्यापुरतं. पण आरक्षण तुम्हाला कोणी दिलं सांगा तरुणांनी, तुम्ही नका बोलू. आरक्षण कोणी दिलं तुम्हाला?
कोणीच दिलं नाही.
आरक्षण कोणीच दिलं नाही.
नाही नाही.
एन टी बी कोणी दिलं?
काय आपलं आमचं जोडायचं कुणीतरी.
आरक्षण कुठे एन टी बी कुणी दिलं?
ते काढायचं आपलं कुणाकडे तरी असं.
अरे ते काढायचं म्हणजे तुम्ही जातीचं बोलताय, दाखल्याचं तुम्ही ते जातीच दाखल्याचं तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला आजपर्यंत माहित नाही की तुम्हाला आरक्षण आहे, याचा अर्थ तुम्हाला माहित नाही आरक्षण आहे? माहित नाही का?
नाही हो.
काय राव भारी राव. किती वय? किती वय?
आता पंचेचाळीस होऊन गेले.
एक मिनिट, किती वय?
पंचेचाळीस होऊन गेले की.
हे जरा त्याला सांगू. दोन मिनिट थांब बाळा, दोन मिनिट थांब की जरा, दोन मिनिट थांब की. कुणी आरक्षण दिलं आपल्याला?
आपल्याला दिलंच नाही अजून आरक्षण.
थांब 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 बाबा जरा थांबा की. तुम्हाला प्रश्न, तुम्ही हुशार म्हणून तुम्हाला नाही विचारलो. हे हुशारच बसले म्हणून नाही, हे पण हुशार बसले हो म्हणून नाही विचारतो. मी का विचारतोय की आपल्याला आरक्षण कुणी दिलं हे शंभर टक्के समाजाला माहित पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आरक्षण दिले, हे पहिले ध्यानात ठेवा. बाबा मी पोटतिडकीने सांगतोय की आरक्षण जर कुणी दिले,
आपल्याला बाबांनी दिले आधीच, ज्यांनी त्याला.
अहो तुम्हाला माहितीये, मला माहितीये, त्यांना हुशार करायला नको का? त्यांना हुशार करायला नको का? हो, बाबासाहेब सगळ्यांना माहित पाहिजे, आरक्षण सगळ्यांना माहित पाहिजे. बाबासाहेबांनी किती दुःख झेललं आपल्यासाठी ते त्यांना माहित पाहिजे. हे नेत्यांचं सांगणं काम आहे, नाहीतर नेतागिरी फक्त काय खासदारकी आमदारकी नगरसेवक घर भरायला का? नेतागिरी पाहिजे समाजाच्या सुधारणेसाठी. यासाठी मी सांगतोय, समाज सुधारला तर नेता. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की समाज सुधारला पाहिजे, स्वाभिमान जपला पाहिजे. हे त्यांना मी सांगण्याचं उद्दिष्ट म्हणजे एकाला सांगत नाही ते मी, मागे जे माझे तरुण मित्र बसले त्या तरुण मित्रांना सांगतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आरक्षण दिलं, शिक्षण घ्या बाबासाहेब आपल्याला म्हणले, बाबासाहेब आपल्याला म्हणले शिका, संघटित व्हा, संघर्ष करा म्हणले. आपण शिक्षण काही लोकांनी घेतलं, संघटित होत नाही. काही लोक संघटित झाले, काही लोक संघर्ष करत नाही. ज्यांनी शिक्षण घेतलंय ते मस्त बायकोला घेतलंय, पोरांना घेतलंय, पुण्यात जातात, मुंबईला जातात, राहतात, समाज विसरले. जे समाज, ज्याचं समाजाकडे लक्ष आहे, जो समाजाला मागं वळून पाहतोय त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि असा माणूस अशोक पवार इथं आहे, हा पवार इथं आहे. हे मला नावं माहित नाही, मला नावं माहित नाही, बस बरोबर आहे. समाजाचे प्रश्न सोडवायचे असेल, समाजाचे प्रश्न सोडवायचे असेल ते ह्या कार्यकर्त्यांचे हात मजबूत करा, एवढंच तुम्हाला आवाहन करतो. जय भीम, जय भारत आणि जय बुद्ध.
या ठिकाणी यायचे बरं का.
माईक घ्या ना.
हॅलो, मोतीराम पवार.
दत्ता.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सचिन साहब जी तुम आगे बढ़ो, अशोक भाऊ तुम आगे बढ़ो, राजा भाऊ तुम आगे बढ़ो, सचिन साहब जी तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराजांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचं. राजा भाऊ तुम आगे बढ़ो, सचिन जी साहब तुम आगे बढ़ो, अशोक भाऊ तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचं, अरे महात्मा ज्योतिराव फुलेंचं, अरे राजर्षी शाहू महाराजांचं. सचिन साहब जी तुम आगे बढ़ो, अशोक भाऊ तुम आगे बढ़ो, अशोक भाऊ तुम आगे बढ़ो, राजा भाऊ तुम आगे बढ़ो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सचिन खरात गटाचं, Republican party of India Sachin Kharat गटाचं.
हॅलो, जेवण केल्याशिवाय कुणी जायचं नाही बरं का. सर्व मान्यवरांना नम्र विनंती आहे, जेवण केल्याशिवाय कुणी जायचं नाही.